नमस्कार, मी Dnyaneshwar pawar. लोक लोकसभा विशेष या कार्यक्रमात आपण सर्वांचं स्वागत आहे. लोकसभेच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि या प्रचारासाठी दत्तमंदिर या गावामध्ये ब- वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मोहन फत्तूसिंग राठोड यांच्या प्रचारार्थ आपल्या गावामध्ये काही पक्षाचे कार्यकर्ते आलेले आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर आपल्यासोबत कॉम्रेडचे माननीय अर्जुन आडे सर आहेत. आपण त्यांच्याशी एक सरळ सरळ प्रश्न असा करणार आहे की सर, नेमकं आत्ताच आपण आपल्या भाषणामध्ये उल्लेख केलात की संदेश भाऊ हे चांगलं व्यक्तिमत्व आहे, तर आपण मोहन भाऊला हा कसं व्यक्तिमत्व म्हणून समजता, त्याबद्दल दोन शब्द सांगा.
व्यक्ती हे चांगलंच असतं नेहमी, पण व्यक्तीच्या मागे कोण उभं आहे, मागे कोण उभं आहे हे लोकशाही ठरवत असते. आणि म्हणून संदेश भाऊच्या सोबत फक्त आपल्या समाजाचे काही तरुण कार्यकर्ते आहेत.
परंतु काल सारखं झाले सभेमध्ये संदेश भाऊ यांनी जाहीर सांगितलेलं आहे की माझ्या मागे अठरा नाही तर बावीस पगड जातीचा समावेश आहे आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन भाऊ साठे यांचा सुद्धा पाठिंबा त्यांनी जाहीर केलेला आहे. आणि काल स्टेजवर सॉरी मुस्लिम समाजाचे काही कार्यकर्ते होते आणि त्याचबरोबर आम आदमी पार्टी पार्टीचे कार्यकर्ते, त्याचबरोबर हिंगोली येथील माजी नगराध्यक्ष म्हणजे मातक समाजाचे सुद्धा कार्यकर्ते त्या ठिकाणी स्टेजवर उपस्थित. तर आपण कसं म्हणू शकता की त्यांच्या मागे दुसरा समाजाचा पाठिंबा नाही ते?
हे जनता खूप फार हुशार आहे, जनतेला सर्व कळतं कोणाच्या पाठीशी कोण उभा आहे. जय भीम उभा आहे पाठीशी, जय सेवालाल पाठीशी उभा आहे, सर्व बहुजन समाज उभा आहे, ज्यांनी मुस्लिम समाज उभा आहे आणि पहिल्यांदा बहुजन वंचित आघाडीने आपल्या समाजाला संधी दिलेली आहे. तेव्हा दोन्ही आपले लाल आहेत.
वंचित बहुजन आघाडी हा पक्ष आहे की अपक्ष आहे सर?
वंचित बहुजन आघाडी ही एका म्हणजे बहुजनांची आघाडी आता झालेली आहे.
अच्छा, पक्ष आहे की अपक्ष?
पक्ष आहे,
पक्ष आहे तर त्यांना जागोजागीचे निशाण मिळालेलं नाही, तर एकसारखे निशाण का मिळाले नाही?
नोंदणी करत आहे पण मान्यता मिळाली नाही.
का नाही मिळाली?
आता त्याला मान्यता मिळवण्यासाठी किमान
मग मान्यता न मिळालेला तुम्ही डायरेक्टली पक्ष कसं म्हणू शकता?
बरोबर आहे, मान्यता देणे न देणे ही जनता ठरवत असते, जनता ठरवते, शासन नाही ठरवत.
जनता ठरवते की शासन? अच्छा अच्छा,
जर सहा टक्के मतं पाहिजे किमान, नाही तर मग त्या राज्यामध्ये एकूण जे काही खासदार असेल त्याचे पंचवीस टक्के खासदार आले पाहिजे, किंवा जर शंभर आमदार असेल तर चार आमदार आले पाहिजे, तरच त्या पार्टीला राजकीय मान्यता मिळते.
आपण आताच आरोप प्रत्यारोप करत तुम्ही म्हटलं की मोहन भाऊला मतदान करा, संदेश भाऊला संदेश भाऊ काही निवडून येणार नाही. तर तुम्हाला नाही वाटत का अठरा ते वीस वर्षापूर्वी संदेश भाऊ हा समाजसेवा करत आहे आणि आजीवन अविवाहित राहून निस्वार्थपणे समाजामध्ये नेहमी त्यांनी तुमच्यासारखी सुद्धा आंदोलने केलेली आहे आणि तुमच्यापेक्षा कितीतरी जास्त पटाने त्याने जनसमुदाय हा एका लाटेमध्ये आणलेला आहे आणि त्याच्यामागे समाज सुद्धा नेहमी खंबीरपणे उभा राहतो आणि त्याचबरोबर याबरोबर बावीस जातीचा समावेश, यामध्ये संदेश भाऊचं कुठेतरी निवडून येण्याचं प्रश्नचिन्ह उठून आपल्याला दिसत नाही का?
केस असा आहे की संदेश भाऊ हा जरी किती वर्षापासून त्याग करत असला तरी एक समाजाच्या भरोशावर कोणी निवडून येऊ शकत नाही. नंबर एक.
नाही ना सर, बावीस जातीचा समावेश त्यांनी पाठिंबा जाहीर केला, तुम्ही पण म्हणत सर,
नाही, ते ते आपण म्हणतो, तुम्ही म्हणता असं काही नाही आहे, ठीक आहे, आमच्याकडे आहेच ना, उभेच आहे ना, आमचं बघा ना सगळं, आमच्याकडे आंबेडकर आहे, आमच्याकडे ओबीसी आहे, आमच्याकडे सर्वच लोक आहेत, हे दिसतच आहे, ओपन आहे, नेते आहेत, सर्वच आहे, हे सार्वजनिक सत्य आहे.
काल पण त्यांच्या स्टेजवर उभे होते ना. अच्छा,
आणि मुद्दा हाच आहे की संदेश भाऊ जाधव म्हणजे चव्हाण याच्या बाबतीत तुम्ही जे काही बोलता, त्यांनी बंजारा समाजाला सांगितलं मी आयुष्यभर समाजसेवा करेन, राजकारण करणार नाही. आणि त्यांनी आता राजकारणात येणं हे म्हणजे समाजाशी द्रोह आहे.
आलं लक्षात?
हम्म
त्यांनी समाजकारण करतो म्हटलं, पण आता राज राजकारण करत नाही हे त्यांनी बोललेलं होतं.
मी समाजकारण करतो, राजकारणात उतरणार नाही म्हणले.
अच्छा.
आता त्यांनी राजकारणात प्रवेश केला आणि म्हणूनच समाजामध्ये हे अंतर्द्वंद्व निर्माण झालेलं आहे.
परंतु संदेश भाऊ यांनी स्पष्ट केलेलं आहे की निवडणुका जाहीर होण्या अगोदर मोहन राठोड यांना संदेश भाऊ यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की त्यांच्या भाषणामध्ये की उपेक्षित वर्ग लढ्याकडनं मोहन भाऊ राठोड यांना सुद्धा उमेदवारी जाहीर करणार होते. मोहन भाऊ राठोड यांना सभेमध्ये त्यांच्या चर्चासत्रामध्ये बोललं होतं, परंतु मोहन भाऊ राठोड यांनी स्पष्टपणे म्हटलं की मला आहे ना निवडणूक रिंगणात उतरायचं नाही आणि एकाएकी उपेक्षित वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी जाहीर करणं हे कुठेतरी मोहन भाऊचं चुकतं आहे संदेश भाऊ.
राजकारणामध्ये कधी काय घडेल हे राजकारणीच ठरवत असतात.
अच्छा,
त्यामुळं आता हां आता जे काही आता वानखेडे कालपर्यंत कुठं होते, बीजेपीत होते, शिवसेनेत होते, आता ते काँग्रेसमध्ये. तेव्हा राजकारण हे संभावना शक्यता निर्माण करण्याचं राजकारण असतो. आणि म्हणून कोण कोणाला शब्द दिला असेल एक दुसऱ्याला त्यांनी पाळलं पाहिजे. जर शब्द कोणी दिला असेल तर, ज्यांनी पाळलं नसेल बरोबर आहे, ते चुकीचे लोक आहे असा त्याचा अर्थ होऊ शकतो.
बरं, मोहन भाऊ यांना समाज मतदान करणार का?
मोहन भाऊला अगदी नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के बंजारा, दलित, मुस्लिम, हटकर, धनगर, ओबीसी सगळे मत करणार.
हां, का करणार सर?
का करणार म्हणजे एकच हा बहुजनाचा उमेदवार आहे, बाकी सगळे देशद्रोही लोक उभे आहेत.
अच्छा अच्छा, मोहन भाऊ यांचं व्यक्तिमत्व कसं आहे?
हा काँग्रेस, राष्ट्रवादी. अतिशय सुंदर, अभ्यासू, मानवतावादी, प्रेमळ ज्याला म्हणता येईल आणि सुंदर माणूस आहे, लाल आहे आपल्या समाजाचा, त्याला आपण संधी देऊ.
अच्छा, मोकळे मोकळे प्रेमळ जे तुम्ही शब्द बोललात, तर मागील विधानसभेमध्ये मोहनभाऊ राठोड यांनी फक्त अवघे सत्तावीसशे मतदान घेऊन मात खाल्ले आहे. जर त्यावेळी जर तुम्हाला जर हीच जर जाणीव जर झाली असती, तुम्ही त्यांना पाठिंबा जाहीर केला असता, तर आपल्या समाजाचा प्रदीप नायकवडी ते इथं आमदार म्हणून निवडून आला असता, तर तुम्ही त्याऐवजी त्यांना पाठिंबा नाही देता आता एकाएकी लोकसभेमध्ये पाठिंबा जाहीर करणं यामध्ये तुमचं कुठं स्वार्थ तर दडलेलं नाही?
हो हो हे बघा, स्वार्थ सगळ्या गोष्टीच्या मागे असतो, पण स्वार्थ ते जनतेच्यासाठी असला पाहिजे, स्वार्थ व्यक्तिगत असता कामा नये.
अच्छा,
आणि म्हणून मग त्याला अडीच हजार मतं मिळाले, पण आता अडीच लाखापासून सुरू करणार आहे. परिस्थिती वेगळी आहे. त्यावेळेस विधानसभेला कोण कोणाला आणायचा, तर मग प्रदीप नायकाला आणायचा, सगळा समाज गेला. आज तीच परिस्थिती निर्माण झाली मोहन राठोडसाठी. हां, आज सर्व परिस्थिती तयार झालेली आहे मोहन राठोडसाठी. समाज पण आहे, बाहेरचा पण समाज आहे, जयभीम पण आहे, बाकी सगळे लोक आहेत.
तुम्ही किनवटमध्ये जी बंजारा समाजाची बैठक घेतली होती आणि तुम्ही म्हटलात की बंजारा समाजाने पूर्णतः मोहन भाऊ यांना पाठिंबा जाहीर केला, त्यामध्ये कुठकुठल्या गावामधील बंजारा समाज त्या बैठकीला हजर होता की तुम्ही पाठिंबा जाहीर केला?
आता कुठले नाही, स्वतःहून नाही, जवळपास पाचशे समाज ते समाज आपले रिटायर
पाचशे समाज म्हणजे पाचशे समाज कोणकोणते?
प्रमुख जे समाजसेवक, नायक होते, कारभारी होते, वेगवेगळ्या पक्षाचे नेते होते, भाजपाचे नेते होते, मार्क्सवादीचे नेते होते, काँग्रेस पक्षाचे नेते होते.
हम्म हम्म जनतेचा मतदान ठरणावर ठरवणारे नेते कोण?
बरोबर आहे, जनता ठरवेल. पण आपण एक निर्णय घेतला की बा आपण जर अशा पद्धतीने गेलो तर आपल्या समाजाचा हित होऊ शकतो.
अच्छा, तुम्ही आता जाहीर म्हटलं की बंजारा समाजाचा आम्ही किनवट येथे जाहीर पाठिंबा मोहन भाऊ यांना दिला, तर तुम्ही त्यांचा पाठिंबा जाहीर करणार का?
हा, मी कोण म्हणजे एक समाजाचा घटक आणि समाजाचा घटक म्हणून सुद्धा आता या ठिकाणी अपील केली की बा ही शक्यता आहे निवडून येण्याची, देऊन टाका मत.
अच्छा, निश्चितच.
कॉम्रेड अर्जुन आडे सरांनी जे काही उत्तर प्रत्युत्तर दिले त्यामध्ये कुठेतरी कुचुंबून चालूच आहे. आणि आता आपल्यासोबत बंडू नाईक आहेत, जे समाजाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा साधणार आहोत की बंडू भाऊ, तुम्ही आता सांगितलात की आपण प्रदीप नाईक यांचे मेहुणे आहात, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहात आणि हा उल्लेख करून तुम्ही जो मोहन भाऊ राठोड यांचा प्रचार करत आहात यामध्ये कुठेतरी प्रदीप नाईक यांना विधानसभेमध्ये धक्का बसेल असं तुम्हाला वाटत नाही का?
आहे आहो. का त्याची कारकिर्दी त्याची कारकिर्दी हे पाहून, काम पाहून ते लोक त्याला मतं देईल किंवा लो त्याचे का हे पाहून प्रदीप नाईक
कोणाचं काम पाहून? प्रदीप नाईकाचा. म्हणजे या या अगोदर प्रदीप नाईकांना काही विकास किनवट तालुका किनवट आणि माहूर तालुक्यात केला नाही?
के केलं ना, केलं.
काय केलं?
पण आता समजा त्यांना वीस वर्ष झाले,
हम्म पंधरा.
नाही वीस वर्ष झाले, पाच वर्ष पडले आणि पाच पंधरा वर्ष ते निवडून आले आणि प्रतिनिधी करताना कोण सगळ्याचे विकास करू शकत.
अच्छा, वीस वर्ष. ओके, अच्छा. मग प्रदीप नाईकांनी जर विकास केला तर तुम्ही प्रदीप नाईकाला राष्ट्रवादी हा पक्ष सोडून मोहन भाऊ यांना पाठिंबा का जाहीर करता?
मोहन भाऊ हा एक असा व्यक्तिमत्वाचा माणूस आहे, अभ्यासू माणूस आहे आणि तो आमच्या तालुक्यातला आमच्या प्रॉपरचा आहे, भूमिपुत्र आहे आणि त्याच्यामुळे मी त्यांना पाठिंबा देतो.
मग तर प्रदीप नाईक वाईट व्यक्ती म्हणजे सांगताय सांगायचं तुम्हाला?
कोण वाईट नाही, कोण म्हणायला वाईट?
हा, मग मोहन भाऊ जर चांगले असतील प्रदीप नाईक कोण आहे?
मोहन भाऊ मोहन भाऊ चांगले आहे म्हणून आम्हाला मी त्याला पाठिंबा देतो.
हा, प्रदीप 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 नाईकासोबत का तुम्ही गटबाजी केली?
प्रदीप नाईकांनी माझ्याशी गद्दारी केली म्हणून मी प्रदीप नाईकाच्या विरोधात म्हणजे मोहन भाऊला पाठिंबा दिला.
प्रदीप नाईकांनी काय गद्दारी केली आपल्यासोबत?
मी मी दोन्ही तालुक्यामध्ये प्रदीप नाईकाला मी आंध्रातून हा ऐकून घ्या, प्रदीप नाईकाला आंध्रातून मी राजकारणात मी आणणारा आणि माझ्या प्रथम मोहन नाईक आम्ही दोघं मिळून त्याला इथं नाईकाला मी राजकारण त्याला पा त्याच्याकडून मी निघालो.
हा हा
याचा कारण आहे प्रदीप नाईकांना समजा सांगाव की बंडू नाईकांना या राजकारणात त्या त्याच्या कोणत्या वैयक्तिक कारणामध्ये मी पाच रुपयाचा कुठं असा डाग लावला असेल किंवा मी कोणाला समजा पाच रुपयाची वर्गणी मागितली असेल, मी समजा त्याच्या कोणत्याही याच्या विभागामध्ये हे केलं असेल, पण मला ज्या जो विरोधी आहे त्याला तिकीट दिली आणि जे त्याचे समजा चमचे चमचेगिरी करते त्या माणसाला त्यांना हाताशी धरलेला आहे. माझ्या
निश्चितच भाऊ, तुम्ही राष्ट्रवादी आता नातं तोडलेलं आहे, तुम्ही राष्ट्रवादी नातं तोडले.
नाते नातं तोडले
आता दत्तमांजरीमध्ये एंटर होताना राष्ट्रवादीचे जे तालुका अध्यक्ष त्यांच्याच घरी तुम्ही जलपान घेतला, नातं तुटल्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्ते जलपान घेण्याचं काय काय कारण आहे?
कोण? अरे मी कोण? हे पहा, मी आम्ही कुठे घेऊ शकतो.
असं कसं?
विरोधक विरोधक असेल कोणीच असेल आम्हाला
राष्ट्रवादीच्या तालुका अध्यक्षाच्या घरी आपण जलपान गेलात, जर तुम्ही पक्ष सोडला तर हा
अरे त्यांना बोलव, त्यांना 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 बोलवलं, आम्ही दुश्मनाच्याही घरी जाऊ शकतो.
अच्छा
आम्ही आमचं काम आहे, कर्तव्य आहे. मी शिक मी राजकारण शिकलो लाव दुश्मनाला आपला करण्याचा.
अच्छा, तर प्रदीप नाईकांनी आपल्यासोबत गद्दारी केली तर नेमकी कुठली गद्दारी केली?
मी प्रदीप नाईक प्रदीप नाईक प्रदीप नाईकाला ना मी शिकवलं लाव, मी दुश्मनाच्या घरी आम्हाला ढकलून काढलं, त्याच्या घरी जाऊन आम्ही मतदान घेतलेलं. म्हणजे माझं कर्तव्य आहे, मी दुश्मनाच्या घरून जाऊन मतदान करून घेण्याची माझी ताकद राजकारणात आणलेलं आहे.
निश्चितच बंडू भाऊ यांनी तर स्पष्टपणे सांगून दिलं आहे की प्रदीप नाईक यांना आंध्रामधून त्यांना इथं राजकारणामध्ये आणण्याचं जो काम केलं आहे तो मी केलं आहे आणि त्यांनी माझ्याकडे कुठेतरी दुर्लक्ष केल्यामुळे मी मोहन भाऊ राठोड यांना पाठिंबा देत आहे. कॅमेरामॅन सचिन भारती सोबत Dnyaneshwar pawar, केसुला न्यूज.